आज आपल्या संपूर्ण देशामध्ये आपल्या देशातील जी आपली नारी शक्ती आहे किंवा आपल्या मुली आहेत, आपल्या बहिणी आहेत, त्या असुरक्षित आहेत. अवघ्या या 8 दिवसामध्येच आपल्या कोलकात्याच्या एका महिला डॉक्टरवरती अत्याचार झाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये शाळेत लहान लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत. आपल्या भारतामध्ये आपल्या स्त्रिया सुरक्षित नाही. या देशाची राष्ट्रपती एक महिला आहे, या सर्वोच्च राष्ट्रपती, सर्वोच्च पद आहे आणि महिला आहे, तरी पण आपल्या देशात अशी का व्यवस्था निर्माण झालेली आहे का आपल्या आया बहिणी आज सुरक्षित नाही आहे? यांना कुठेतरी सुरक्षितता पाहिजे. तुम्ही एकीकडे म्हणता का रक्षाबंधन आपण करूया, आम्ही तुमचे भाऊ आहोत, तुम्हाला 1500 रुपये आम्ही महिना देऊ, आणि दुसरीकडे अशी परिस्थिती. आणि त्याचप्रमाणे आपल्या देशात महागाई सुद्धा भरपूर प्रमाणात वाढली आहे, ते सुद्धा बोजा आपल्या कुटुंबावर पडतो आहे. आपल्या देशातील महिला सुरक्षित झाली पाहिजे, त्यांना संरक्षण मिळाले पाहिजे. आणि आपल्या मुलींवरती, छोट्या छोट्या कोवळ्या मुलींवरती जो अत्याचार करतो त्याला भर चौकामध्ये फाशी द्यायला पाहिजे, अशी आम्ही लोकहितचे जिल्हा कार्याध्यक्ष दत्तात्रय समर्थ, मी सूर्यतेज संघटना बहुउद्देशीय सेवा संस्थेचा ओमदेव मोहूर्ले आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते मिळून विनंती करत आहोत.